श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. तुम्हा सर्वांचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत महाशिवरात्र कधी दोन हजार सव्वीस पंधरा की सोळा फेब्रुवारी. जाणून घ्या महादेवाच्या विशेष पूजेचा शुभ मुहूर्त, संपूर्ण पूजाविधी आणि महत्त्व काय आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला रोज रोज नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. महाशिवरात्रीला महादेवाची मनोभावे पूजा आराधना केली जाते. जो भक्त या दिवशी व्रत करून महादेवाचे मनोभावे स्मरण करतो त्यांच्यावर महादेव नेहमी प्रसन्न असतात. दर दरवर्षी शिवभक्त महाशिवरात्रीची आतुरतेने वाट बघतात. त्यामुळेच हिंदू धर्मात महाशिवरात्र खूप महत्त्वपूर्ण मानली जाते. फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला महाशिवरात्र साजरी केली जाते. यंदा महाशिवरात्र पंधरा फेब्रुवारी रविवारी रोजी साजरी केली जाईल. त्या दिवशी मनो महादेवाची मनोभावे पूजा आराधना केली जाते. जो भक्त या दिवशी व्रत करून महादेवाचे मनोभावे स्मरण करतो त्याच्यावर महादेव नेहमी प्रसन्न असतात. महाशिवरात्र तिथी. महाशिवरात्र तिथीची सुरुवात पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी संध्याकाळी पाच वाजून चार मिनिटांनी सुरू होईल. महाशिवरात्र तिथीची समाप्ती सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी संध्याकाळी पाच वाजून चौतीस मिनिटांपर्यंत असेल. पंधरा फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीचे व्रत केले जाईल आणि सोळा फेब्रुवारी रोजी त्याचे पारण केले जाईल. महाशिवरात्र जलाभिषेक शुभ मुहूर्त. प्रहर प्रथम प्रहर पूजा पंधरा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी सहा वाजून अकरा मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजून बावीस मिनिटांपर्यंत असेल. द्वितीय प्रहर पूजा पंधरा फेब्रुवारी रोजी रात्री नऊ वाजून तेवीस मिनिटांपासून ते सोळा फेब्रुवारी प मध्यरात्री बारा वाजून चौतीस मिनिटांपर्यंत असेल. तृतीय प्रहर पूजा सोळा फेब्रुवारी रोजी रात्री बारा वाजून पस्तीस मिनिटांपासून ते पहाटे तीन वाजून शेहेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. चौथ्या प्रहाराची पूजा सोळा फेब्रुवारी रोजी पहाटे तीन वाजून से शेहेचाळीस मिनिटांपासून ते सकाळी सहा सकाळी सहा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत असेल. महाशिवरात्री का साजरी केली जाते? एका पौराणिक कथेनुसार भगवान शंकर आणि पार्वती यांच्या ज्या दिवशी विवाह झाला तो दिवस म्हणजे महाशिवरात्रीचा दिवस असे म्हटले जाते. तसेच या दिवसाबद्दल अजून एक कथा प्रचलित आहे. ती गोष्ट म्हणजे समुद्र मंथनाची कथा. या कथेनुसार महाशिव शिवरात्रीच्या दिवशी शंकराने समुद्र मंथनातून निघालेले विष प्राशन करून सृष्टीचे रक्षण केले होते. महाशिवरात्रीची पूजाविधी. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून घरातील पूजेच्या ठिकाणी घरातील शिवावर पाणी आणि पंचामृताने अभिषेक करावा.
त्यानंतर अक्षता, पान, सुपारी, चंदन, लवंग, वेलची, भस्म, धतुरा, बेलपत्र, कमलगट्टा, सफेद फूल इत्यादी देवाला अर्पण करावे. शिवलिंगासमोर धूप दीप लावून आरती करून घ्यावी. त्यानंतर महादेवाच्या स्तोत्रांचे आणि मंत्राचे पठण करावे. महाशिवरात्रीचे महत्त्व. महाशिवरात्रीच्या दिवशी अनेक भाविक उपवास करतात, शंकराची पूजा करतात. हा दिवस केवळ आपल्या भारत देशातच नव्हे तर नेपाळ आणि इतर दक्षिण आशियाई देशामध्ये देखील साजरा केला जातो. महाशिवरात्रीच्या उत्सवाबद्दल प्रचलित असलेल्या विविध पौराणिक कथाप्रमाणेच शिवरात्रीच्या नृत्य परंपरेलाही खूप महत्त्व आहे. इतकेच नाही तर त्याला थोडी ऐतिहासिक पार्श्वभूमी देखील आहे. महाशिवरात्रीला कोणार्क, ख खजुराहो, पट्टा पट्टाडकल, मोढेरा व चिदंबरम यांसारख्या प्रमुख हिंदू मंदिरांमध्ये वार्षिक नृत्य उत्सव आयोजित करण्यात येतो. महाशिवरात्रीची ही व्रतकथा वाचाल तर मनो तर भोलेनाथाची होईल कृपा. महाशिवरात्रीच्या आख्यायिकानुसार एक पारधी जंगलात शिकार शोधण्याकरता झाडावर बसला होता. संपूर्ण दिवस गेला, परंतु त्याला शिकार गवसली नाही. सायंकाळी हरणाचा एक कलप तेथे पाणी पिण्याकरता आला. पारधी त्याच्या दिशेने बाण सोडणार तेवढ्यात त्यातील एक हरिण पुढे येऊन पारध्याला म्हणाला, हे पारध्या, तू बाण सोडणार आणि आमची शिकार करणार हे अटल आहे, परंतु मी तुला एक विनंती करतो. मला माझ्या कुटुंबाला एकदा भेटून येऊ दे. माझी कर्तव्य मला पार पाडून येऊ दे. हरणाने वचन दिल्याने पारध्याने त्याची विनंती मान्य केली. दूरवरून मंदिरातील घंटाचे आवाज येत होते. ओम नमः शिवाय कानावर येत होते. पारधी ज्या झाडावर बसला होता ते झाड बेलाचे होते. सहज हाताला चाळा म्हणून एक पान तो खाली टाकत होता. त्या झाडाखाली असलेल्या शिवपिंडीवर ती बेलाची पानं पडत होती. नकळत का होईना त्या पारध्याच्या हातून शिव उपासना घडली. हरिण परत आल्यानंतर त्याने पारध्याला म्हटलं की आता मला मार, मी माझे कुटुंब प्रमुख असल्याचे कर्तव्य बजावून आलो आहे. तेव्हा लगेच मादी हरिण पुढे आली आणि तिने म्हटलं, त्यांना नको मा नको मला मार, मला माझे पत्नी धर्माचे कर्तव्य पार पाडायचे आहे. त्वरित हरणाची लहान पिल्लं पुढे आली आणि म्हणाली, आईला नको, आम्हाला मार, आम्हाला मार, आम्हाला आमचे पुत्रधर्माचे कर्तव्य पार पाडू दे. ते पाहता पारध्याच्या मनात विचार आला, हे प्राणी मात्र असून देखील आपाप आपापल्या कर्तव्याला चुकत नाहीत, तर मी माझा मानवधर्म, दयाधर्म का सोडू? त्याने सर्वांना जीवनदान दिले. देवाधिदेव महादेव हे सर्व पाहून हरणावर आणि पारध्यावर प्रसन्न झाले आणि त्यांनी त्या सर्वांना कृपा आशीर्वाद दिला आणि सर्वांचा उद्धार केला.
हरणाला मृग नक्षत्र म्हणून आणि पारध्याला व्याघ्र नक्षत्र म्हणून अवका अवकाशात नेहमीप्रमाणे स्थान दिले. हा प्रसंग ज्या समयास घडला तो दिवस महाशिवरात्रीचा होता. अशा प्रकारे शिवरात्रीचे व्रत पाळल्याने शिकारीला मोक्ष आणि शिवलोक प्राप्त झाले. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंच की महाशिवरात्र कधी, सोळा की पंधरा तारखेला, तसेच पूजेचा शुभ मुहूर्त काय, संपूर्ण पूजाविधी, महत्त्व काय, कथा काय आणि उपाय कोणते केले पाहिजे, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.